गणारूप तुझे नयन चांदणी, चेहरा हिरा जणू तेज चमकतो रे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आहे सहा तारीख आणि उद्या सात तारीख, म्हणजे उद्या आपला बाप्पा येणार सात सप्टेंबर रोजी. सो आजच्या दिवशी ना मित्रांनो, आपल्या मामाचा गणपती आहे ना, जो आपल्याच वरच्या कारखान्यामध्ये आहे, के डी सी गणेश चित्रशाळामध्ये, तर त्या ठिकाणी तो आपण आता आणायला जातो आहे. तर म्हटलं त्यानिमित्ताने एक आगमनाचा व्हिडिओ छोटासा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण इथे घरी आहोत, इथे सुद्धा एक कारखाना आहे, म्हणजे मोठे गणपती इथे ठेवतात त्यांचे, ते आपण गणपती बघू, नंतर वरच्या कारखान्यात जाऊ, थोडंसं तिथल्या गणपतींचं शूट वगैरे करायचं आहे ते पण करू, तिथले गणपतीसुद्धा दाखवू आपण. आणि त्याचबरोबर आपल्या मामाचा गणपती आपण घरापर्यंत कसा नेतोय ना, तर ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू. सो मित्रांनो, व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बोला गणपती बाप्पा मोरया. ते आमचा शिवाय सुद्धा रेडी आहे, हो ना शिवाय? बाप्पा बोल, गणपती बाप्पा बाप्पा बोल. तर मित्रांनो, इथे सुद्धा बाप्पा बघा तुम्ही, इथे आता पाच बाप्पा होते मोठे, बाकी सगळे वरच्या कारखान्यामध्ये होते. तर तील हा एक बाप्पा बघा, तुम्हाला सिनेमॅटिकमध्ये सुद्धा दाखवतो डिटेलमध्ये थोडंसं काम. जर आता एकदा एक झलक आपल्या मोबाईलवरून डायरेक्टली तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे मित्रांनो काम आहे बघा. इथे ॲक्च्युली पाच बाप्पा होते, त्यातला I think एक बाप्पा गेला असेल. याचं पण थोडंसं काम राहिलं आहे, सोन्याचं काम राहिलं आहे आणि ह्याचं पण झालं आहे बऱ्यापैकी सगळं काम कंप्लीट आहे. सो आता इथल्या पण बाप्पा बघितलेले, वरती जाऊन बघूया बाकीचे जे बाप्पा आहेत ते. एकदा तुम्हाला आपल्या सिनेमॅटिक शॉर्ट्समधून दाखवतो डिटेलमध्ये आणि नंतर आता वरती आपण जाऊ.
गणारूप तुझे नयन चांदणी, चेहरा हिरा जणू तेज चमकतो रे, चंद्रावाणी जणू झळकतो रे. दारी काढली सडा रांगोळी, मकर मंदिरी समाई तळपते रे, अगरबत्ती धूप दरवळतो रे. गणा उंदरावर करी सवारी, आला भक्तांचा माझा कैवारी, गणा उंदरावर करी सवारी, आला भक्तांचा माझा कैवारी, तुझ्या नावाचा उडतोय
कारखान्यामध्ये आलो होतो मित्रांनो आपण आणि आता इथे रुद्रचा गणपती आहे ना, तर तो पाटावरती घेत आहेत. तर बघू शकता मित्रांनो, ऑलमोस्ट आम्ही सगळं काम केलेलं. बाकीचे गणपतीसुद्धा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे इथलं आता आपण काम आहे वगैरे ते. दरवर्षी आपण इथे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो डेडिकेटेड, जसं की ह्या वर्षीसुद्धा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
गुलाल रे, उडतो गुलाल रे. गणा रूप तुझे नयन चांदणी, चेहरा हिरा जणू तेज चमकतो रे, चंद्रावाणी जणू झळकतो रे.
हम्म, पाच चार फुटाचा आहे, परत पुढच्या वर्षी वाढणार आहे ना म्हणून. या या सगळ्यांनी या सगळ्यांनी या. एवढी मेहनत आहे पोरांची.
सावकाश येऊ काय मी?
सो मित्रांनो, फायनली बाप्पाचं आगमन झालेलं आहे. बाप्पा घरी विराजमान झाला. थोडा इकडे तिकडे वेळ गेला, त्यामुळे ना हा संध्याकाळी आपण ना व्हिडिओचं एंड करायचा प्रयत्न करतोय. कारखान्यामध्ये थोडे गणपतीचं फुटेज दाखवण्याचं फुटेज आपण ॲड केले, कारण जेणेकरून तिथलं थोडंसं काम जे त्यांनी केलं ना तर ते काम दाखवण्याचा आपण प्रयत्न केला व्हिडिओच्या माध्यमातून. आता मित्रांनो आहे ना वेळ झाला इथे तुमची रजा घ्यायची आणि हा व्हिडिओ संपवण्याची. सो मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बोला गणपती बाप्पा मोरया.